आहे तुमच्या आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ठाणे शहर पोलीस भरती संदर्भात मित्रांनो अपडेट आलेली लेखी परीक्षा आयोजनासंदर्भात विषय इथं बघू शकता 2022-23. तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन अपडेट आणि नवीन माहिती तुमच्यापर्यंत येत असते. लेखी आणि ग्राउंड संदर्भात अशा 2-3 अपडेट आपण या व्हिडिओमध्ये एकंदरीत बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ थोडा लॉंग असणार आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ थोडा कंटिन्यू पूर्ण बघा. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. बघा, उपरोक्त संदर्भ या विषयान्वये कळवण्यात येते की ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाईची यांची रिक्त पदे भरण्याकरता पोलीस भरती सन 2022-23चे आयोजन करण्यात आले आहे. पोलीस भरतीमध्ये मैदानी चाचणीमध्ये गुणवत्ता यादीनुसार पात्र ठरणारे अंदाजित 7,500 ते 8,500 उमेदवारांची लेखी परीक्षा दिनांक 17/8/2024 रोजी दिनांक 18/8/2024 रोजी यापैकी एका दिवशी घेण्याचे प्रस्तावित आहे. तर बघू शकता तुम्ही इथं त्यांनी पत्ता वगैरे देण्यात आलेला आहे. तसेच मित्रांनो पुढे बघा अजून, तसेच मित्रांनो बघा रायगड जिल्हा पोलीस सन 2022-23ची उमेदवारांसाठी इथं सूचना देण्यात आलेल्या आहेत. रायगड जिल्हा पोलीस दलाचे मुख्यालय यांच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई संवर्गातील 391 व 9 बँड्समन पदे समाविष्ट व पोलीस शिपाई चालक या संवर्गातील 31 रिक्त पदे भरण्याकरता सन 2022-23ची भरती प्रक्रिया 21/6/2024 रोजीपासून सुरू होत आहे. तसे बघू शकता की 21/6/2024 ते 23/7/2024 या कालावधीत पुरुष उमेदवार यांची मैदानी चाचणी पूर्ण झालेली आहे. नमूद कालावधीमध्ये पावसामुळे एकाच दिवशी व लागोपाठचे अंतर जे आहे ते एकाच दिवशी 2 पदांकरिता मैदानी चाचणीकरता किंवा लेखी परीक्षेसाठी हजर राहण्याबाबत स्थिती निर्माण झाली किंवा प्रासंगिक कारणांमुळे ज्या पुरुष उमेदवारांनी अद्यापर्यंत रायगड जिल्हा पोलीस घटकांची मैदानी चाचणी दिलेली नाही अशा पुरुष उमेदवारांसाठी संधी देण्यात आलेली आहे, मुभा देण्यात आलेला आहे. तर त्यांनी बघू शकता की दिनांक 29/7/2024 रोजी सोमवारी सकाळी 6 वाजता तुम्हाला तिथं मैदानी चाचणीवर हजर राहायचं आणि जिल्हा क्रीडांगण संकुल नेहुली अलिबाग जिल्हा रायगड येथे उपस्थित राहण्याबाबत आवाहन करण्यात येत आहे. तरी पुरुष उमेदवारांनी शेवटची संधी देण्यात येत असून त्यानंतर शारीरिक व मैदानी चाचणी घेण्यात येणार नाही. दिनांक 29/7/2024 रोजी नंतर मैदानी चाचणीस उपस्थित राहण्या उमेदवारांसाठी भरती प्रक्रिया सामावून घेतले जाणार नाही. तर बघा मित्रांनो, जे उमेदवार राहिलेले आहेत रायगड जिल्हा, तर त्यांना परत संधी देण्यात आलेली आहे मैदानी चाचणी संदर्भात. ठीक आहे. तसेच मित्रांनो बघू शकता तुम्ही एक प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. बघू शकता अजून पोलीस भरती 2022-23 पोलीस आयुक्तालय नागपूर शहर यांच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई सन 2022-23 मधील पोलीस शिपाई यांचे एकूण 347 पदे भरण्यासाठी या कार्यालयाने दिनांक 1/3/2024 अन्वये वर्तमानपत्रात जाहिरात प्रसिद्ध केली होती. सदरची पदांची लेखी परीक्षा ही दिनांक 28/7/2024 रोजी सकाळी दुपारी 12 वाजता Yashwantrao Chavan engineering college, Hingna road, Wana Dongri इथं नागपूर इथं दत्ता मेघा वैद्यकीय विद्यालय हिंगणा रोड Wadadongri Nagpur येथे आयोजित करण्यात आले असून लेखी परीक्षेसाठी पात्र उमेदवारांनी सकाळी 9 वाजता तिथं उपस्थित राहण्याबाबत उमेदवारांना लेखी परीक्षेबाबत सविस्तर सूचना www.nagpurpolice.government या संकेतस्थळावर कार्यालयाच्या संकेतस्थळावर देण्यात आलेल्या आहे. महा IT विभागाचे http police.government या संकेतस्थळावर तुम्हाला, तसेच पोलीस महासंचालक मला मुंबई यांचे बघू शकता तुम्ही की महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे www महापोलीस गव्हर्नमेंट या संकेतस्थळावर पाहावे. तरी पोलीस उमेदवारांनी बघा, तरी उमेदवारांनी याबाबतची नोंद घेऊन पोलीस शिपाई या पदाच्या लेखी परीक्षेचे प्रवेशपत्र http policegovernment.in या संकेतस्थळावरून डाउनलोड करून घ्यावेत. तर मित्रांनो, ही आताची सर्वात मोठी अपडेट होती आणि इथे तुम्ही बघू शकता की पोलीस भरती संदर्भात अशाच नवनवीन अपडेट माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पोलीस भरती संदर्भात नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत असते. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये काही शंका असतील तर नक्की विचारा. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.